Reading is not interesting.
चला तर आपण पाहूयात उभा कांदा सोप्या पद्धतीने कट कसा करायचा. हा कांदा घेतलाय, सोलून घेतलेला आहे. ह्या कांद्याला आपण दोन भाग करूयात. अशा पद्धतीने दोन भाग केल्यानंतर याचा जो मधला गाभा असतो तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने दोन्ही दोन्ही भागाचे हा मधला भाग काढून घ्यायचा आणि मग त्याला असा अशा पद्धतीने न पकडता तो अशा पद्धतीने पकडायचा आणि त्याला असे उभे कट द्यायचे, स्लाइटली पातळ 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 पातळ.
Eating green is fun and bright.
तुम्ही पाहू शकता एकदम पातळ आणि उभ्या उभा असा कांदा चिरून होतो आणि नंतर मोकळा केल्यानंतर पहा कसा होतो कांदा. हे पहा, जो बिर्याणीसाठी कांदा लागतो त्याच्या कटिंगला तळण्यासाठी बेरिस्त्याला ह्या पद्धतीचा कांदा चिरायला खूप सोपा आहे.
But too much.
प्लीज ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
Greens are good, they help.
अजून एखादा कांदा मी कट करून दाखवते. कांदा दोन भागांमध्ये करून घेऊयात आणि त्याचा मधला भाग काढून घेऊयात
Foods are the way to go. Please say no. Eating green is fun.
आणि त्याला असं पकडून या पकडूयात व्यवस्थित तीन बोटांमध्ये.
Energy. Spinach, broccoli,
अलगद अलगद असे कट द्यायचे.
foods are the best to eat.
खूप फास्टली करू नका, कारण यासाठी सवय खूप महत्त्वाची आहे. हळूहळू हळूहळू सवय होते. नवीन शिकणाऱ्यांनी काळजीपूर्वक कापा.
Help you run and jump and play. Greens are good, they help you grow.
हे पाहू शकता तुम्ही, एकदम तळण्यासाठी असा उभा कांदा पातळ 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 असा तयार झालेला आहे.
Live so long.
हे पहा, हे पहा.
Eating green is fun and bright.
आता आपण याच्या गोल रिंगा कशा बनवायच्या ते पाहूयात.
Spinach, broccoli,
असा कांदा घ्यायचा, बारीक साईजचा घ्यायचा, म्हणजे त्याच्या व्यवस्थित गोल रिंगा तयार होतात. तो अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि त्याला पातळ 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 कट द्यायचे, पण अंगठ्याला जपून, कारण सुरी अंगठ्यावर येण्याची शक्यता फार दाट असते.
Greens are better on your plate. Eating well, you cannot skip. Healthy
practice खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे असा पात थोडीशी खापरायल्यानंतर एकदम जपून कांदा कट करायचा आहे.
give a cheer.
सहजपणे सुरी हातावर येते आणि मग ती लागू शकते. हे पहा किती पातळ कांदा कटिंग झालेला आहे. हे पहा, असा झाल्यानंतर शक्यतो रिस्क घेऊ नका, असाच ठेवायचा सपाट आणि मगच त्याला अलगद कट मारा, म्हणजे तो बोटावर येणार नाही. थोडासा एखादी पाकळी जाड राहिली तरी काही प्रॉब्लेम नाही. शेवटची हाताला जपणं महत्त्वाचं आहे. हे पहा, ते पण ते पण एकदम खूप जाड नाही आहे, पातळच आहे.
Help people, call me baby hero.
अजून एखादा कांदा कट करून दाखवते उभा. ह्या पद्धतीने कांदा ठेवायचा आहे आणि त्याला कट द्यायचे.
Superhero. To help people, powers are untold. Call me superhero. I've got much to show. Let's go, let's save everyone. Let's go a baby hero.
ही वरची बाजू काढून टाकायची.
Smile for you, I will always try. Let's go help parent and friend.
खाली राहिल्यानंतर याला खालून कट द्यायचे,
With kindness and smile, I will always try.
खाली ठेवून. खाली ठेवून कट दिल्यानंतर सुद्धा एकदम पातळ कांदा कट होतो. हे पहा,
I'm to help people, call me baby hero.
कुठेही जाड नाहीये, एकदम छान.
Smile, superhero.
Thanks for watching. Please like, share and subscribe my channel.
I have got much to show.